हुती विद्रोही यांनी लाल समुद्रामध्ये ज्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या जहाजांवर हल्ले चढवलेले आहेत त्याचा नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचबरोबर तुमच्या आमच्या जीवनावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या परिणाम होणार आहे. आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर सात ऑक्टोबरला ज्यावेळेस इस्रायलनं हमासवर हल्ला त्या ठिकाणी चढवला आणि आज घडीला जर आपण पाहिलं तर हमासचं हमासला जे आहे ऑलमोस्ट पूर्णतः नामोहरम करण्यामध्ये जे आहे काही अंशी इस्रायल हा यशस्वी झाला. पण आता ज्या प्रकारे हुती विद्रोही हल्ला चढवतायत त्यामुळे आता स्पष्टपणे होतंय की हे युद्ध इथेच संपणार नाही. इस्रायल आणि हमास यांचा संघर्ष आता मल्टी फ्रंट वॉरकडे त्या ठिकाणी जाताना दिसतोय. इस्रायलचे प्रधानमंत्री नेतन्याहू यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलं की आम्ही मल्टी फ्रंट वॉरसाठी तयार आहोत आणि नाईन फ्रंट वॉर ज्यामध्ये एक फ्रंट हा या हुती विद्रोहींसोबत सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे. एवढंच नाही तर अमेरिकेनं सुद्धा या हुती विद्रोहींचा बंदोबस्त त्या ठिकाणी करण्यासाठी दहा राष्ट्रांचा नेव्हल फोर्स, टास्क फोर्स त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्याच्याच अनुषंगानं आता एक प्रकारे ऑपरेशन प्रॉस्पेरिटी गार्डियनच्या माध्यमातून ते आता हुती विद्रोहींच्या विरुद्ध लढणार आहे. म्हणजे थोडक्यात आता युद्धाचा आवाका, आता israelhamas संघर्ष हा आणखीन चिघळणार हे या सगळ्या घटनांवरून त्या ठिकाणी स्पष्ट होते. डोमेस्टिक मार्केट, घरगुती बाजाराविषयी जर आपण त्या ठिकाणी बोलत असू तर नक्कीच या हल्ल्याचा आपल्यावर विपरीत परिणाम होणार आहे. बासमती राईस असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्त्रोद्योगांशी संबंधित कपडे असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे पेट्रोलियम प्रॉडक्ट, एवढंच नाही तर लिक्विफाईड नॅचरल गॅस या सगळ्यांच्या गोष्ट या सगळ्या गोष्टींच्या किमती आणि त्या अनुषंगानं एक्सपोर्ट इम्पोर्टच्या अनुषंगानं विपरीत परिणाम होणार आहेत. मुळात जर आपण पाहिलं तर redsea हा स्ट्रॅटेजिकली अत्यंत महत्वाचा असा भाग त्या ठिकाणी आहे. suezcanalला जोडण्यासाठी एक प्रकारे भारताला युरोपसोबत, भारताला आफ्रिकेसोबत आणि भारताला पश्चिम आशियासोबत इंटरनॅशनल ट्रेड, आंतरराष्ट्रीय व्यापार करायचा असेल तर याच रेड सीच्या माध्यमातून, बाब अल मंडाबच्या माध्यमातून आपल्याला जावं लागतं आणि हाच चोकिंग पॉइंट एक प्रकारे हे हुती विद्रोही त्यांच्या फायद्यासाठी वापरून घेत आहेत आणि इथून जाणाऱ्या ज्या वेगवेगळ्या जहाज आहेत त्यावर ते हल्ले करतायत. मग हे हल्ले जर आपल्याला अवॉइड करायचे असतील तर भारतीय नौकांना या redsea मधून जाण्याच्या ऐवजी त्यांना पूर्णतः वळसा घालून capeofgoodhope त्या ठिकाणी जावं लागणार आहे. म्हणजेच साधारणतः तीन हजार पाचशे नॉटिकल माइल्सचा अधिकचा प्रवास या आपल्या जहाजांना करावा लागणार आहे. एवढंच नाही तर यासाठी साधारणतः दोन ते तीन आठवड्यांचा जास्त कालावधी लागणार आहे. म्हणजेच डिले, कॉस्ट आणि एक्सपेन्सेस या सगळ्या अनुषंगानं भारतीय जहाजांसाठी हे अत्यंत एक प्रकारे निगेटिव्ह त्या ठिकाणी ठरणार आहे आणि याचाच परिणाम एकूणच exportdeficit म्हणजे भारतानं ज्या गोष्टी निर्यात करायच्या आहेत त्या निर्यातीची किंमत वाढल्यामुळे एक प्रकारे भारताचा exportdeficit हा मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे.
मोठ्या प्रमाणावर भारत हा वेस्ट एशियन कंट्रीजकडून वेगवेगळ्या प्रकारचे पेट्रोलियम प्रॉडक्ट त्या ठिकाणी घेत असतो आणि या सगळ्या प्रकरणामुळे या पेट्रोलियम पदार्थांच्या सुद्धा किमती, त्यांचा व्यापार करण्यासाठीचं जे लॉजिस्टिक कॉस्ट आहे ती लॉजिक कॉस्ट लॉजिस्टिक कॉस्ट वाढणार आहे. आणि म्हणूनच जसं आपल्याला माहित आहे की भारत साधारणतः पंच्याऐंशी टक्के पेट्रोलियम पदार्थांची गरज ही आयातीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भागवत असतो आणि या सगळ्या किमती वाढल्यामुळे कुठेतरी पेट्रोलियम पदार्थाच्या किमती सुद्धा यामुळे वाढण्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. एकूणच आपल्या जनमानसांच्या आयुष्यावर महागाईच्या माध्यमातून त्याचबरोबर आयात निर्यात याच्याशी संबंधित वेगवेगळ्या गोष्टी या महाग होणार असल्यामुळे त्याचा विपरीत परिणाम आपल्या आयुष्यावर होणार हे मात्र नक्की. हुती विद्रोहींनी हा हल्ला केल्यामुळे नक्कीच सागरी सुरक्षिततेविषयी नवीन प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ड्रोनचा वापर हा सागरी मार्गातून भारताच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या जहाजा भारताच्या एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन मधून जात आहेत त्यावर केला जातोय. त्या अनुषंगानं नक्कीच सुरक्षा ग्रीड मजबूत करण्यासाठी आणखीन ड्रोन विषयीची नियमावली जी आहे ती स्ट्रिक्ट करण्याचा निर्णय भारत त्या ठिकाणी करू शकतं. आणि याच्याच अनुषंगाने आपल्याला विचार करावा लागेल की drones चा वापर हा फक्त मिलिटरी पर्पजेससाठी होत नसतो, नॉन मिलिटरी पर्पजेस म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या इव्हेंट मॅनेजमेंटशी संबंधित असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सप्लाय चेन मध्ये सुद्धा या drones चा महत्वाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आणि जर ड्रोन पॉलिसीमध्ये अशा प्रकारची नियमावली ही जर आणखीन सक्त करण्यात आली, त्याविषयीचे निर्बंध जर वाढवण्यात आले तर नक्कीच या drones स्टार्टअपवर त्याचबरोबर ड्रोनचा वापर शांतीपूर्ण पद्धतीनं करणाऱ्या वेगवेगळ्या संस्थांसाठी या सगळ्या गोष्टींचा विपरीत परिणाम नक्कीच होऊ शकेल. एवढंच नाही तर ज्या प्रकारे हुती विद्रोहींनी सागरी सुरक्षिततेविषयी नवीन प्रश्न निर्माण केलेले आहेत त्याच्या अनुषंगानं भारतीय नौदलानं ऑलरेडी आपली पी एट I he रिकनायसन्स शिप, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉनियर एअरक्राफ्ट आणि वेगवेगळ्या प्रकारच्या युद्धनौका तैनात करून ठेवलेल्या आहेत. म्हणजेच सागरी सुरक्षिततेवरचा आपला खर्च ज्या प्रकारे सरकारचा खर्च वाढणार आहे त्याचबरोबर या प्रायव्हेट शिपिंग कंपनीचा खर्च सुद्धा या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे.